तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आहे. स्वागत आहे आपल्या ब्लॉग्समध्ये. तर आपण स्वागत करतो आहे ब्लॉगमध्ये. आपण जर दुपारच्या वेळ आले गुड आफ्टरमध्ये, तर आपण कुठं जरा आपण बाहेर जावं मस्तपैकी बाहेर फिरायला वगैरे. तर ऊन तर आता काही कडकच आहे, दुपारच्या चार वाजता आणि तशी. तर हे बघा सूर्य बघू शकता तुम्ही, मस्त सण. आणि तुम्ही बघू शकता, ब्लॉग कंटिन्यूस करा भाऊ. ब्लॉग कंटिन्यू करत नाही काय नाही रा, लाईक तर करत आहे. आणि फुलं लय भारी मस्त आहे. घाटा फुल घाटा काहीतरी असते, काहीतरी आहे मला नाही माहिती, पण मस्त छान वाटते अंधारामध्ये रात्रीमध्ये सूर्य लय भारी दिसतंय मस्त. उन्हाळ्यात कडक उन्हाळा असते आमच्या इकडं वाईमध्ये वाईला. आणि तुम्ही सगळ्यात जास्त लाईक करा, आधी पहिला कमेंट बी करा राव, कमी करा, लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा विसरू नका सबस्क्राईब करायला. आणि डोंगर बघा कसला भारी दिसतोय मस्त, क्या बात आहे, मजा आ रहा है भाई. ओ वाव मस्त, लाईक करा पटापट. चला आता चौकात आले, काय मला मी नाही माहिती रोड काय कसं आहे. रोडवर आले फार चौकातपर्यंत घाटून. तर आपण हां विषय काय, गाडीचा नंबर प्लेट नवीन टाकायचं मस्तपैकी. आणि गाडीचा नंबर प्लेट टाकून खाली घालायची आणि समोरच गाडी नंबर प्लेट बसून. चला मस्तपैकी नवीन टाकलं जरा मस्त. मित्रांनो तुम्ही वरती बघू शकता, ती वळखून सांगा काय मत, कमेंटमध्ये सांगा वळखून काय मत आहे का काय विचारा, कमेंटमध्ये सांगा प्लीज. आता पेट्रोल बी भरूया मस्तपैकी, पेट्रोल भरला. चला आता आपण सरळमध्ये असं वाटते समोर हे आहे वाटते शिवाजी महाराज, जय छत्रपती शिवाजी महाराज. असं मस्त खाली जाऊन आणि तुम्हाला हे दाखवतो, पिक्चर चालू झालं होतं. पिक्चर तीस तारखेमध्ये, तीस तारखेमध्ये पिक्चरचं काम चालू होतं ह्या रोडमध्ये. तुम्ही बघितला असेल आमच्या इंस्टाला स्टोरी बघितला असेल तुम्ही, वाईमध्ये पिक्चर काम चालू आहे. तर हे बघू शकता हा रोडमध्ये काम चालू होतं पिक्चर काममध्ये. तर हे मस्त पिक्चर सुरू झाले मस्तपैकी. तीस तारखेला सगळी दुकानं बंद होते अको तवा काय मला मी नाही माहिती पिक्चर कुठला आहे, नाव काय, पण मी बघितले, पण मी स्टोरी ठेवलेलं आहे तर मस्तपैकी. आता गणपती पाया पडूया मस्तपैकी, दर्शन वगैरे, चला दर्शनाला जाऊया. तर तुम्ही तुम्ही कधी वाईला आलता का गणपतीला? नाही काहीतरी म्हणता ना गणपती काहीतरी, नक्की सांगा मला कमेंट करून कवा आलाय का नाही. प्लीज मला कमेंट करून सांगा ना बाई प्लीज.
मस्त मला मला लय मंदिर आहे ना, खूप मला लय आवडले, खूप म्हणजे खूप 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 मला लय सुंदर मला वाटते मंदिर आहे. असं वाटते मी वायलाच राहावं वाटते मला तर. मी आम्ही राहतो पंढरपूरमध्ये. तर बघू शकता मंदिर आहे मस्त भारी, वाव. तर तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ आजचा ब्लॉग, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा भाई. तुम्ही लाईकसुद्धा करत नाही आणि कमेंटसुद्धा करत नाही, सबस्क्राईबसुद्धा करत नाही. काय तुम्ही आमच्यावर काय नाही विषय. तुम्ही लाईक करत नसतं, तुम्ही सबस्क्राईब करा आणि हाच कमेंट करून सांगा मला व्हिडिओ कसं वाटला आणि कुठं कुठं. आणि तुम्ही मला कमेंट करून सांगा प्लीज, कुठं कुठं जाऊ, कुठं लोकेशनमध्ये जाऊ, तुम्ही प्लीज मला मला कमेंट करून सांगा प्लीज. तर चला आता कुठं नाही का आता आजचा ब्लॉग तिथं थांबवतो. मस्तपैकी बाय बाय, टेक केअर.